त्यांचं प्लेटिंग गेलेलं होतं पार आणि साधासाच होता.
हां हां.
त्याला आपण पूर्ण गोल्ड प्लेटिंग केलं. त्याला हे सगळं म्हणजे काम करून भारतीय संस्कृतीला जे लागतं त्याप्रमाणे आपण हे अत्तरदानी बनवलेली आहे.
बरोबर.
नथी वगैरे तुम्हाला चॉईसप्रमाणे मिळतात.
अच्छा.
हा प्युअर ब्रासचा कलश आहे.
हां.
त्याच्यावर पूर्ण आपलं कारिगरांना गोल्ड प्लेटेड रेझिन मटेरियल आहे. याला फक्त तुम्ही म्हणजे उजेडात, हवेत कुठे
हे असे वेगवेगळ्या प्रकारचे करंडे आहेत.
विष्णूच्या पायाशी लक्ष्मीने बसावं आणि तिचे पाय दाबावेत. हा हत्ती दिवा आहे.
हां.
त्याच्यात तुम्ही काशाची घंटी आहे, पूर्ण काश.
काशाची आहे. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. खूप छान असं कलेक्शन मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. गोल्ड प्लेटेडमध्ये खूप छान अशा वस्तू आज आपण पाहणार आहोत, ज्या आपण देवपूजेसाठी वापरू शकतो, गिफ्ट देण्यासाठी वापरू शकतो, रिटर्न गिफ्ट देण्यासाठी वापरू शकतो. तसंच गोल्ड प्लेटेडमध्ये खूप छान अशा देवांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आज आपण पाहणार आहोत. आपल्यासारखीच एक सखी आहे जी हा व्यवसाय करते. तिचं कुठेही शॉप नाही, आपल्या घरातूनच ह्या सगळा व्यवसाय हँडल करते. Address आणि Contact नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हॅलो ताई, आपलं नाव सांगते?
हाय, भारती नरेंद्र सावंत.
आपण या व्यवसायात किती वर्षापासून आहात?
गेली 16 वर्ष.
आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हो, मी आता हे लास्ट 2 इयर्सपासून माझं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग चालू केलं आहे.
हो, आपण व्हॉट्सअप थ्रू पण सेल करता, म्हणजे हो ना, कुरिअरने वगैरे पाठवता.
हो हो हो, पाठवते. हो.
अच्छा, खूप सुंदर असं कलेक्शन आज ताई आपल्याला दाखवणार आहे. खूप सुंदर असा हा देवीचा मुखवटा आहे. काय प्राइस रेंज आहे याची?
हा 7 इंचाचा असल्यामुळे 3780 याची प्राईज आहे.
हा. अच्छा.
मोठा मुखवटा आहे आणि नथी वगैरे तुम्हाला चॉईसप्रमाणे मिळतात.
अच्छा.
हा प्युअर ब्रासचा कलश आहे.
हां.
त्याच्यावर पूर्ण आपलं कारिगरांनी काम करून त्याला प्युअर मायक्रोप्लेटेड केलेलं आहे.
ओके.
याचं प्लेटिंग तुम्हाला असंच वर्षानुवर्ष राहतं.
असंच राहणार?
हो, फक्त घासायचं नाही, फक्त पाण्याने धुवायचं.
हां. आणि हवेपासून लांब ठेवायचं?
नाही, हवेत तुम्ही ठेवू शकता उघडं.
ठेवू शकतो.
हो हो, हरकत नाही.
खूप सुंदर असा बोलका मुखवटा आहे. असं वाटतं की आपल्याशी बोलते.
हो हो, अक्षरशः ते डोळे फार बोलके आहेत.
इतकं सुंदर आहे, मस्त. मन असं अगदी तृप्त होतं. खूपच सुंदर आहे.
एक नवीन कलश आहे.
हा.
2 दिवसापूर्वीच आपण याचं नवीन डिझाईन तयार केली आहे.
वाव,
त्याच्यावर पूर्ण हा नारळ आहे. त्याला पण आपण पूर्ण लक्ष्मीचं रूप, लक्ष्मीच्या यांनी चिटकवणे सगळं काम करून ब्रासमध्येच आहे सगळं पूर्ण मटेरियल. हां, नाही, हे हलकं आहे, हे होलो आहे.
हे हेवी असतं? नाही ना, हलकं असतं. अच्छा
हा पूर्ण ब्रास आहे, हा हेवी असतो थोडा.
अच्छा. हा सेट पूर्ण काय प्राइस रेंज आहे याची?
आणि त्याला या सेटची पूर्ण प्राईज आहे 9200 रुपये.
अच्छा. आंब्याची पानं असं सुंदर दिलेलं आहे. खूप सुंदर आहे. वाव, अगदी कोरीव काम केलंय.
हो हो, हा पण एक प्युअर ब्रासचा मीडियम साईजमध्ये आपला कलश बनवला आहे. फक्त कलशाची प्राईज आहे 3850.
हो.
ही लक्ष्मीची मूर्ती आहे.
हां.
पूर्ण गोल्ड प्लेटेड रेझिन मटेरियल आहे. याला फक्त तुम्ही म्हणजे उजेडात, हवेत कुठेही ठेवू शकता. धूळ पडली तर फक्त नुसतं पाण्याने धुवून त्याला स्वच्छ कपड्यांनी पुसून ठेवायचं. त्याचं फिनिशिंग आणि कलर, रंग, प्लेटिंग तसंच्या तसंच राहतं. हां, ही सरस्वती आहे.
हां.
ही पण रेझिनमध्येच आहे. याच्यामध्ये 3 सायझेस येतात.
अच्छा.
ह्याचं प्राईस आहे 3700.
ओके, खूप सुंदर आहे. आणि हे काय आहे बाजूला?
हे ना एक आपण लक्ष्मीचं अगरबत्ती स्टँड बनवलं आहे.
हां,
त्याला पूर्ण लक्ष्मी डेकोरेटिव्ह केलं आहे आणि त्याला झुमक्या बसवल्या आहेत. मध्ये पूर्ण लक्ष्मीचं काम केलेलं आहे सगळं.
किती सुंदर आहे, सोन्यापेक्षा पण सरस.
हो हो, फिनिशिंग पूर्ण सोन्यासारखीच दिलेली आहे.
मस्त, खूप छान आहे. ही तुळशी वृंदावन आहेत. त्याच्यामध्ये किती पॅटर्न येतात, साईज येतात त्याच्या?
4 पॅटर्न्स येतात वेगवेगळ्या, 2 आहेत.
4 येतात. आता आपल्याकडे 2 आहेत. काय प्राइस रेंज आहे याची?
1600, 1900 असं सगळं आहे. 1200, 1400च्या येतात, 1200ची येते, 1600ची येते आणि 2100ची येते, असं येतं वेगवेगळं.
अच्छा, ओके. वाव, खूप सुंदर आहे.
हे 650 इच पीस आहे. रेझिन आहेत, प्युअर गोल्ड प्लेटेड आहेत गजांत लक्ष्मी.
हां, अच्छा, याच्यामध्ये पण साईज येतात?
हो, अगदी याच्यापेक्षा लहानापासून मोठ्यापर्यंत.
अच्छा, याच्यामध्ये लहान पण येतात.
हो, अगदी 11 इंचपर्यंत गजांत लक्ष्मी भेटते.
ओके, म्हणजे तुम्ही कस्टमाइज पण करून देता?
हो, कस्टमाइज पण करून देते.
ओके. हे असे वेगवेगळ्या प्रकारचे करंडे आहेत. काय प्राइस रेंज आहे करंड्याची?
850पासून स्टार्ट आहे ते.
एक दाखवता उचलून?
हो हो
वाव. याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन आहेत ना?
हो, खूप डिझाईन्स आहेत त्यात,
आणि डिझाईन प्रमाणे प्राइस रेंज बदलत जाते.
बदलत जाते. हो,
अच्छा. आणि हे बाजूचं काय निरांजन आहे का?
हे छोटंसं निरंजन आहे, प्लेट विथ निरंजन.
वाव, पणतीसारखं आहे.
हो, हे देवाला आपण पाणी ठेवतो.
अच्छा, कलश आहे का तो?
हो, गडूवाटी,
असा ओपन करून दाखवता? गडूवाटी. वाव, काय प्राइस आहे याची?
याची 1300 रुपये.
1300 रुपये. हे अगरबत्तीचं स्टँड
हे अगरबत्तीचं स्टँड 950.
950. अच्छा, हे हळदी कुंकवाचं?
हां, हे हळदी कुंकवाचं एकच प्लेट बनवली आपण.
हळद कुंकू अक्षदा 1750.
हां, 1750,
हे पण सुंदर आहे, निरांजन सिंपल पण खूप सुंदर आहे. वाव, काय प्राइस आहे त्याची?
700.
700. हे हळदी कुंकवाचे करंडे
हां, हे पण 2100.
2100. हा पण करंडाच आहे ना?
हा ना, हा ना, हो हो, हा पण 850चाच आहे.
नाही नाही, हां, सुंदर आहे. 850. हा दिवा लक्ष्मी दिवा आहे का?
हा लक्ष्मी दिवा आहे, याची 1600 रुपये.
वाव, काय प्राइस रेंज आहे याची? 1600.
ते स्टँड आहे 850.
काय प्राइस रेंज आहे याची? 850. आणि हा कलश?
हा कलश, हा पण वेगळा घाट आहे,
हां,
7500चा आहे हा.
वाव, त्याच्यावर देवांच्या मूर्ती आहेत का वेगवेगळ्या?
हो, लक्ष्मीची मूर्ती आहे पूर्ण.
अच्छा, लक्ष्मीचीच मूर्ती आहे.
हां, लक्ष्मीचीच मूर्ती आहे.
खूप सुंदर असा कलश आहे.
ही वाटी प्रसादाची वगैरे का?
प्रसादाची वाटी.
अच्छा.
हा करंडा आहे.
हां, वाव, मस्तच आहे. काय प्राइस आहे याची?
याची 1550 फक्त.
1550. अच्छा. तसाच हा एक हळदी कुंकवाचा करंडा आहे, खूप छान आहे.
हा सुद्धा.
पळी पंचपात्री. काय प्राइस आहे याची?
याची पंचपात्राची प्राइस आहे 1700 रुपये आणि पळीची 550.
हां. अच्छा, हे पण साईज प्रमाणे प्राइस रेंज बदलत जाते ना?
हो, प्राइस रेंज बदलत जाते. हो.
अच्छा.
ही समई आहे.
अच्छा, काय प्राइस रेंज आहे याची?
1780.
1780. निरांजन आहे, हळदी कुंकवाचे करंडे आहे. हे फळं आहेत का? ही काय आहे हे?
हो हो, हे शोला आपण देवाला फळं असं ठेवू शकतो.
अच्छा,
गणपती म्हणा किंवा देवाला तसं म्हणा रोज.
ओके, खूप सुंदर आहे. हा दिवा.
हा ना, हा आपल्याला आरती करताना दिवा.
अच्छा, म्हणजे पंचारती सारखं आहे.
पंचारतीसारखं. हो.
वाव, सुंदर आहे. काय प्राइस आहे याची?
याची 1800 रुपये.
1800 रुपये. तसंच या सुद्धा दोन छोट्या छोट्या अशा या ठिकाणी मूर्ती आहेत, खूप सुंदर आहे. हे पण निरांजनच आहे ना?
हो, निरंजन, तुपाचं निरंजन.
तुपाचं निरांजन आहे. अच्छा, खूप सुंदर अशी ही devpojechibhandi आहेत, खूप छान आहेत.
ही अत्तरदानी आपण बनवलेली आहे.
हा,
युनिक आयटम आहे. आपल्या भारतीय संस्कृतीला जे लागतं त्याप्रमाणे आपण हे अत्तरदानी बनवलेली आहे.
बरोबर, खूप सुंदर आहे. काय प्राइस आहे याची?
याची 1700 रुपये.
1700. अच्छा, हा सुंदर असा देवीचा मुखवटा आहे. काय प्राइस रेंज आहे याची?
याची 2580.
अच्छा, हे बाप्पा, तसेच हे वेगवेगळ्या प्रकारची इथे भांडी आहेत, पंचपात्री आहेत वेगवेगळ्या शेपमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. ही घंटी आहे.
ही काशाची घंटी आहे.
वाव, काशाची आहे.
पूर्ण काशाची घंटी असून त्याला आपण पूर्ण काम केलंय आणि त्याला प्युअर गोल्ड प्लेटेड केलंय.
अरे वा, वाव, सुंदर. काय प्राइस आहे याची?
याची प्राइस आहे 1850.
अच्छा,
ही एक मोठी घंटी आहे. याला पण पूर्ण लक्ष्मीचं काम करून स्टोन लावून आपण त्याला finishing gold plating, pure gold plating केलेलं आहे.
ओके.
मायक्रो प्लेटेड.
आणि ही पंचपात्री जी आहे साईज प्रमाणे त्याची प्राइस रेंज बदलत जाते, हो ना?
छोटी छोटी. हां, ही 700,
700. अच्छा, त्याच्यावर पण सुंदर डिझाईन केलेली आहे.
ही 850. हो हो.
वाव, असे हे हत्ती आहेत. लक्ष्मी म्हटलं की हत्ती हवेच ना बाजूला.
बाजूला हे क्रिस्टलचे कासव आहेत पूर्ण.
वाव.
हे क्रिस्टल कधीच खराब होत नाहीत.
हा, हो का?
हा, उघड्यावर ठेवले तरी तसंच्या तसंच राहणार.
काय प्राइस आहे याची?
हे मोठ्याची 1800 आहे आणि छोट्याची 1250 आहे.
हां, 1250. अच्छा, तसंच अशाही वेगवेगळ्या मूर्ती आहेत.
संस्कृतीत बोललं जातं की विष्णूच्या पायाशी लक्ष्मीने बसावं आणि तिचे पाय दाबावेत, म्हणजे लक्ष्मी स्थिर राहते आपल्याकडे.
स्थिर राहते.
मग त्या अनुरूप आम्ही ही सगळी मूर्ती बनवली आहे.
वाव, काय प्राइस आहे याची?
याची 4000 रुपये.
4000. अच्छा, हे बाप्पा सिल्वरमध्ये, काय प्राइस आहे याची?
बाप्पा सिल्वरमध्ये. हो, 3200. अशी सेम लक्ष्मी पण येते.
3200. अच्छा, खूप सुंदर आहे.
हा हत्ती दिवा आहे.
हां
त्याच्यात तुम्ही ते कॅन्डलचे दिवे असतात ना, ते ठेवू शकता आणि लावू शकता दारात.
हां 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 हां,
ते फार गजांत लक्ष्मीसारखी सोंडवर असल्यामुळे ती शुभ असतात.
बरोबर.
इतर म्हणजे तुम्हाला दिवा नसेल तर तुम्ही त्यात फुलंही ठेवू शकता देवाच्या बाजूला डेकोरेशनला.
फुलंही ठेवू शकतो.
असं दोन प्रकारे ह्याचा यूज होतो.
काय प्राइस आहे याची?
हे 1450 दोन आहेत.
1450चे दोन.
हां, मुखवटा आहे ना, आपल्याला दादर एक्झिबिशनमध्ये त्यांचं प्लेटिंग गेलेलं होतं पार आणि साधासाच होता.
हां हां.
त्याला आपण पूर्ण गोल्ड प्लेटिंग केलं. त्याला हे सगळं म्हणजे काम करून, स्टोनचं काम करून, त्याला ही ज्वेलरी पण आपण सगळं चढवून आज रंगकाम करून त्यांना ते आज आपण डिलिव्हर करत आहोत.
अरे वा, म्हणजे असंही आपण करून देता.
हो हो हो, आपण सगळं गोल्ड प्लेटिंगचं पण काम करून देतो.
ज्यांनी दिला असेल ते ओळखणारही नाही ना आपण कसा दिला होता.
नाहीच ओळखणार. हो हो. <laughs>
अरे वा, मस्त. मग ह्याचे चार्जेस जसं काम असेल त्याप्रमाणे असतात.
हा, काम असेल त्याच्यावर असतं. हो हो.
अच्छा, खूप सुंदर आहे. हे बाप्पा,
हां, हे स्टँडिंग बाप्पा.
वाव,
याचं पण कार्विंग काम बघा तुम्ही मुकुटावरचं, अतिशय रेखीव आहे. अँटिक लुक दिलाय त्यांना.
काय प्राइस रेंज आहे याची?
ह्याची 3200.
3200.
हे महालक्ष्मीचं रूप आहे. हुबेहूब कोल्हापूरची महालक्ष्मी, तिच्या आरस आहे.
कोल्हापूरची महालक्ष्मी, वा सुंदर, किती बारीक बारीक काम केलंय, खूपच छान आहे.
हो.
हे हत्ती
हा, ही मोठी गजांत लक्ष्मी आहे.
काय प्राइस रेंज आहे याची?
याची 5500 रुपये.
अच्छा, तसंच अशा ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे साईजमध्ये मूर्ती आहेत, खूप सुंदर आहेत. इथे आपले स्वामी आहेत, खूप छान आहे. काय प्राइस रेंज आहे याची?
ही स्वामींची मूर्ती आहे 1700 रुपयाची. त्यात रेंज छोट्यापासून मोठ्यापर्यंत आहे.
1700. अच्छा, साईज प्रमाणे प्राइस आहेत.
हो हो, 900 पासून स्टार्ट आहे.
ओके, हे बाप्पा हे तर खूप सुंदर आहेत. वाव, काय प्राइस आहे याची बाळकृष्णा?
ह्याची 1800 रुपयेच आहे.
अच्छा, आणि हा पण सुंदर आहे. वाव, किती छान आहे, किती बोलका वाटतोय. तशीच ही गणपतीची मूर्ती आहे, खूप सुंदर. हे असं तुम्ही ठेवलंय इथे की असं सेट आहे?
हे आपण पूर्ण ब्रासचं ना असं कमळ बनवून घेतलंय की देवीला त्यात आपण बसवू शकतो.
अच्छा, ओके,
लक्ष्मीपूजन आहे किंवा आता नवरात्री आहे.
जसं आपल्याला पाहिजे तसं आपण ऍडजस्ट करू शकतो.
हां, तसं. हो, हा पूर्ण सॅटिन गोल्ड प्लेटिंग केलेलं आहे आपण त्याला.
वाव, काय प्राइस आहे याची?
याची प्राईस 4500पर्यंत पडेल.
अच्छा, खूप सुंदर आहे. एक मूर्ती याच्यात ठेवून दाखवता कसं दिसतं ते?
हो.
अशी आपण लक्ष्मी ठेवू शकतो, खूप सुंदर दिसते. वाव, ताई, आज आपल्या सबस्क्रायबर इथे भेटले आहेत.
हॅलो.
आपलं नाव सांगता?
हो, नमस्कार. मी पूजा राऊत. मी स्काउट हॉलमध्ये यांचं एक्झिबिशन बघायला गेले होते आणि तो इथे मला देवीचा मुखवटा खूप अत्यंत खूप म्हणजे सुंदर होते. सगळेच त्यांचे प्रकार सुंदर होते, पण मुखवटा खूप सुंदर होता. तो मला खूप आवडला आणि तो आज प्रत्यक्ष मी घ्यायला इकडे आले. हां, कारण तो मला नवरात्रीसाठी हवा आहे म्हणून.
अच्छा.
हां, म्हणून मी अर्जंटली त्यांच्याकडनं करून घेतलं आणि तिथे त्यांचं आलं इतकं कलेक्शन त्यांचं बघितलं की सगळंच घ्यावं असं वाटतं, इतकं सुंदर आहे खरंच.
आणि तुम्ही आपले व्हिडिओ नेहमी बघता?
येस, आणि तुमचे व्हिडिओ मी नेहमी बघते, त्यामुळे आम्हाला कुठे कुठे एक्झिबिशन लागले हे कळतं आणि कुठे जायचं. त्यामुळे आम्ही सगळे इथे thank you तुम्हाला की आम्हाला त्याच्यामुळे आम्हाला ते माहिती मिळते कुठे कुठे नवीन एक्झिबिशन लागले आणि काय घ्यावं आणि काय नाही, कुठे कुठल्या स्टॉलवर जावं याची जास्त छान माहिती मिळते. Thank you.
Thank you.
Yes,
आपणही आपले आमचे व्हिडिओ बघता त्याबद्दल thank you.
yes, thank you madam.
Hello, आपलं नाव?
Hello, सविता पाटील.
आपलं नाव?
Snehal Lavge.
आपण यांच्या बहिणी दोघी?
बहिणी आहेत, हो.
अच्छा, आपण इथे खरेदी करायला आलात.
हा, आकर्षण म्हणजे त्यांचा देवीचा जो मुखवटा होता त्या दिवशी तिकडे बघून आम्ही असं म्हणजे अगदी वेडच झालो तो बघून.
इथे काय स्पेशल आवडलं आपल्याला?
आणि मेन आकर्षण तेच होतं. त्याच आकर्षणामुळे आम्ही इथपर्यंत, मी स्वतः विरारला राहते तरी सुद्धा इथपर्यंत इकडे मालाडला इथे आलेली आहे.
अच्छा,
आणि त्यांनी इकडे जे काही कलेक्शन दाखवले आज इतकं म्हणजे 3 तास गेले पण इतकं भन्नाट कलेक्शन आहे, कोणीही इथे आल्याच्या नंतर अतिशय वेडं होईल.
भन्नाट. हो ना, अतिशय
एकापेक्षा एक अप्रतिम वस्तू आहेत आणि त्या अशा बाहेर कुठेही मिळणार नाही.
मिळणार नाही.
खूपच छान.
Thank you. अगदी मोजकंच कलेक्शन आज आपण पाहिलं. भरपूर कलेक्शन यांच्याकडे आहे. ऑर्डरसाठी डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. भारतीताई खूप बिझी आहेत तरीसुद्धा त्यांनी आपल्यासाठी वेळ काढला. तसंच पूजाताई, समिताताई आणि स्नेहलताई यांनीसुद्धा डिस्प्ले लावण्यासाठी भरपूर मदत केली, तर त्यांचे अगदी मनापासून आभार मानते. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.